श्री सनी यादव, खालापूर तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अजित देशमुख, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत साजगाव. सौ देवयानी देशमुख, सामाजिक कार्यकर्त्या. नंदुरबारमध्ये अपंग व्यक्तींना दिलासा देणारा उपक्रम, आमदार निधीतून ई सायकलचे वाटप. नंदुरबार शहरात अपंग व्यक्तींना स्वावलंबी बनवण्यासाठी नंदुरबार नगर परिषदेच्या वतीने एक दिलासादायक उपक्रम राबवण्यात आला. स्थानिक आमदार निधीतून आयोजित या कार्यक्रमात आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते अपंग लाभार्थ्यांना ई सायकलचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला नगराध्यक्षा रत्ना रघुवंशी, नगरसेवक, नगरसेविका तसेच नगर परिषदेचे अधिकारी उपस्थित होते. अपंग व्यक्तींना दैनंदिन जीवनात ये जा करणे सुलभ व्हावे तसेच त्यांना रोजगार आणि शिक्षणाच्या संधी उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. पहिल्या टप्प्यात 30 अपंग लाभार्थ्यांना ई सायकल सुपूर्द करण्यात आल्या. शासनाच्या विविध कल्याणकारी योजना गरजूंपर्यंत पोहोचवणे हे आमचे मुख्य उद्दिष्ट असून जिल्ह्यातील प्रत्येक गरजू अपंग व्यक्तीस ई सायकल देण्याचा मानस असल्याचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले.
आमदाराच्या स्थानिक विकास निधीतून 25-26मधून मी 24 सायकली वाटल्या, एकूण 30 सायकली घेतलेल्या आहेत. याच्यापूर्वीसुद्धा आपण मला वाटतं 30 सायकली वाटल्या. आणि जो गरीब आहे त्याला शासनाच्या योजनेचा लाभ मिळत नाही. जो 80%च्या खाली अपंग आहे, 80%च्या वर जर अपंग राहिला तर त्याला सरकार देते ई बाईक, पण 80%च्या आत जर 79 बी राहिला तरी त्याला लाभ मिळत नाही. म्हणून माझ्या स्थानिक विकास निधीतून नंदुरबार जिल्ह्यातला बी जो अपंग माझ्यापर्यंत पोहोचला, मग आजही मी शहादा, तळोदाच्या लोकांना सुद्धा दिलेले आहेत. आणि भविष्यामध्ये नंदुरबार तालुक्याचा, नंदुरबार शहराचा एकही लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही. त्या माणसाला स्वाभिमानाने समाजामध्ये फिरता यावं याच्यासाठी त्यांना ई बाईक देण्याचा माझा प्रयत्न आहे.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.